नमस्कार, तुमचे सर्वांचे नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटी पण दाबा नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन टायरच्या माहितीसाठी. तर आपल्याकडे सेकंड आणि रिमोट टायर तुम्हाला एकदम होलसेल रेटमध्ये भेटून जातील. त्यासाठी आमच्या दुकानाला एक वेळेस नक्की भेट द्या. तर आमची दुकान आहे महाराष्ट्रामध्ये, तालुका गेवराई, जिल्हा बीडमध्ये. तर तुम्हाला जे काय एक महिन्यामध्ये आपल्याकडे नवीन माल स्टॉक जो काय आलता तुम्हाला त्याची पूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे टायर आहेत एक हजार वीस खोल टायर आहेत समोरच्या आणि पाठीमागच्या नक्षीमध्ये, आणि हे टू व्हीलरचे टायर आहेत दोन पंच्याहत्तर सतरा दोन पंच्याहत्तर अठरा साईजमध्ये. नंतर हे एक हजार वीसचे टायर आहेत, हॉट रिमॉन्डमध्ये आहेत, गरम रिमॉन्ड बनवलेले टायर, रबर पण एकदम भारीमध्ये मिडासमध्ये, समोरचे पाठीमागचे दोन्ही पण उपलब्ध आहेत. नंतर हे बघू शकता हे पण एक हजार वीसचेच टायर आहेत, गरम रिमॉन्डमध्ये मिडास रबरमध्ये, समोरचे आणि पाठीमागचे दोन्ही पण उपलब्ध आहेत. पूर्ण तुम्हाला ब्रँडेड आणि इंडियन कंपनीचेच केसिंग टायर भेटून जातील. किती ओव्हरलोड आणि रनिंगला त्याला तुम्ही आपल्याकडचं कुठलं पण टायर यूज करू शकता. सर्व्हिसला त्याला एकदम जबरदस्त टायर आहे. तर तुम्हाला जर टिप्पर बटनमध्ये लागत असतील तर एक हजार वीसचे मिडास रबरमध्ये टिप्पर बटनमध्ये पण एक टायर आपल्याकडे. हे समोरचे त्याच्या पा पाठीमागचे बघू शकता तुम्ही, टिप्पर बटनमध्ये टायर आहेत. नंतर हे नऊ सोळामध्ये पण आहे आणि ट्रॅक्टर समोरचे जर लागले तर सहा सोळामध्ये पण आहे. नंतर रेडियल जर लागत असतील तर तुम्ही बघू शकता एक हजार वीस रेडियलमध्ये पण आहे. ट्रक, हायवा, टिप्पर, भारत ब्रँड, किती ओव्हरलोड आणि रनिंगला त्याला तुम्ही वापरू शकता. कारण हा जो बेल्ट राहतो ओरिजिनल कंपनीचा बेल्ट राहतो, सहजासहजी झीज होत नाही काही नाही, कारण M R F, Apollo set, J K, Bridgestone अशा कंपनीचा बेल्ट आहे. आणि टायर पण तुम्हाला केसिंग टायर एकदम ब्रँडेड कंपनीचंच भेटणार आणि कंपनी प्रोडक्ट डेट पण कुठला पण टायरची एकदम रनिंग टायर राहणार, एक शिक्का जोड राहते. पूर्ण टायर एक हजार वीस रेडियलमध्ये समोरचे आणि पाठीमागचे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, जशी डिझाईन पाहिजे तशा डिझाईनमध्ये. तर हे आणखीन बघू शकता नऊ सोळामध्ये आणखीन टायर आहेत वेगळ्या डिझाईनमध्ये ते. नंतर एक हजार वीसमध्ये बघू शकता ओरिजिनल सेकंड टायर आहे ट्रॅक्टर ट्रॉलीसाठी, सर्व्हिसला एकदम जबरदस्त टायर आहेत, तुम्ही नक्षी पण बघू शकता.
पूर्ण ब्रँडेड कंपनीचे टायर आहेत. तुम्ही साईज पण बघू शकता, एक हजार वीस. नंतर हे ट्रॅक्टरचे टायर आहेत, तेरा सहा अठ्ठावीस, चौदा नऊ अठ्ठावीस, सोळा नऊ अठ्ठावीस, तिन्ही साईजमध्ये आपल्याकडे रिमॉन्ड टायर तुम्हाला भेटून जातील. पूर्ण ब्रँडेड इंडियन कंपनीचे पहिली वेळेस टायर रिमॉन्ड बनवलेलं, रबर पण एकदम भारी येणार, सुपर कंपनीचं रबर राहणार. वीस बटनमध्ये टायर बनवलेले आहेत पूर्ण तेरा चौदाचे. नंतर हे बघू शकता, हे नऊ सोळामध्ये टायर आहेत, जे सी बी ट्रॉलीला त्याला मशीनला त्याला एकदम जबरदस्त टायर आहेत. तुम्हाला मशीनचे पाठीमागचे लागत असतील तर पाठीमागचे पण आहेत आपल्याकडे उपलब्ध. नंतर सहा सोळामध्ये परत नऊ सोळा, हजार वीस तुम्ही बघू शकता. पूर्ण तुम्हाला इंडियन कंपनीमध्ये टायर भेटून जातील आणि एकदम अनटच टायर राहणार ब्रँडेड कंपनीमध्ये. रबर पण एकदम भारीमध्ये आहे. नंतर तुम्ही हे बघू शकता, हे जे टायर आहेत सहा सोळामध्ये टायर आहेत, ट्रॅक्टरचे समोरचे टायर सहा सोळा आणि सात पन्नास सोळामध्ये. नंतर हे बघू शकता, हे ट्रॅक्टरचे तेरा सहा अठ्ठावीस, चौदा नऊ अठ्ठावीस आणि सोळा नऊ अठ्ठावीसमध्ये ओरिजिनल कंपनीचे सेकंड टायर आणि रिमोटमध्ये पण आहेत. आणि तुम्हाला मशीनचे लागत असतील तर मशीनचे पण आहेत चौदा पंचवीस या साईजमध्ये, झेड बटनमध्ये आहेत डिझाईन. हे पण नऊ सोळामध्ये टायर आहेत, जे सी बीसाठी समोर किंवा ट्रॉलीला पण. नंतर हे बघू शकता, हे पण सहा सोळामध्येच आहेत, ट्रॅक्टरचे समोरचे टायर रिमोडिंग बनवलेले.
नंतर हे चार पन्नास दहा या साईजमध्ये टायर आहेत, ॲप्पे रिक्षाचे टायर आहेत. टायरची फिनिशिंग आणि कंपनी पण बघू शकता, एकदम कंडिशनमध्ये टायर आहेत. रबर पण एकदम भारीमध्ये यूज करतो आपण. पूर्ण टायर चार पन्नास दहा या साईजमध्ये आहेत. नंतर हे बघू शकता, हे पूर्ण टायर. तर एवढे एक महिन्यामध्ये आपल्याकडे माल आलेला आहे. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना पण टायरची माहिती भेटून जाईल. आणि तुम्हाला जर लागत असतील तर आमच्याकडे भरपूर सारा माल उपलब्ध आहे, तर लवकरात लवकर या आमच्या दुकानाला भेट द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.